नमस्कार मी नम्रता विजन महाराष्ट्र न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत पाहुयात आजच्या ठळक घडामोडी ठाण्यातील घोडबंदर मार्गावर तुफान वाहतूक कोंडी ठाण्यातील नेहमीच वर्तईचा मार्ग असलेल्या घोडबंदर रोडवर मोठी वाहतूक कोंडी झाल्याची माहिती समोर आली आहे परिणामी घोडबंदर मार्गावर मानपाडा ते पाथलीपाडापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र निर्माण झालं घोडबंदर मार्गावरील मानपाडा ते पाथलिपाडा दरम्यान ही वाहतूक कोंडी झाली असून त्यामुळे वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय इतक्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन देखील घटनास्थळी वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी सदर ठिकाणी दिसून येत नसून चुकीच्या मार्गाने वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई होईल का असा प्रश्न वाहन चालक उपस्थित करतायत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणी साठे उदाहरणार्थ रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे ठाण्यात अल्पवयीन मुलांना टीएमटीच्या बसने उडवले एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी पुण्यात अल्पवयीन मुलाचे पोरशेकार प्रकरण ताजे असतानाच काल ठाण्यात दोन अल्पवयीन मुलांना टीएमटीच्या बसने उडवला असल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे या अपघातात ऋषी मोंडल यांचा जागीच मृत्यू झाला असून हर्ष लोखंडे याला गंभीर दुखापत झाली आहे तर जखमी हर्षला हजूर येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला ठाण्याच्या वाघळेस्ट परिसरात काल सायंकाळी पाच वाजता दोन अल्पवयीन मित्र आपल्या बाईकने जात होते कॅप्रिया हंस कंपनीसमोर त्यांना ठाणेपालिकेच्या टीएमटी बसनं धडक दिल्यानं त्यांचा जागीच अपघात झाला यावेळी या दोन्ही अल्पवयीन मुलांना जब्बर मार लागल्यानं एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे हे दोघे लुईसवाडी येथील राहणारे असून जखमी हर्ष लोखंडे याच्यावर हजूरी येथील महावीर जैन रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत कच्छवागड या समाजातील तमाम ज्ञाती बांधवांचं नवीन वर्ष म्हणजे आषाढी बीच ठाण्यामध्ये कच्छवागड या समाजाचे असंख्य लोक राहत असून या समाजातील लोकही विविध क्षेत्रात नैपुण्य दाखवून नावाजलेले आहेत अशा या नैपुण्य दाखवणाऱ्या लोकांचा सत्कार गौरव होणं गरजेचं आहे म्हणून आषाढी बीच कच्छी नवीन वर्षाचं औचित्य सा साधून सुरेश गडा कच्छ अस्मिता मंचाची स्थापना सन दोन हजार सहा साली केली या मंचाचं यंदा अठरावं वर्ष आहे अशी माहिती कच्छ अस्मिता मंचाचे अध्यक्ष सुरेश गडा यांनी पत्रकार परिषदेत पागडी कच्छपागडी कोणाशिरे या शीर्षकाखाली सन दोन हजार सहा पासून विविध स्तरावर नैपुण्य दाखवणाऱ्या व्यक्तींचा तज्ञांचा विविध राजकीय पक्षातील मान्यवर प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी विविध क्षेत्रातील उच्च पदाधिकारी यांच्या हस्ते कच्छ पागडी देऊन सत्कार केला जात असून त्यांनी केलेल्या चांगल्या कामांची पावती दिली जाते तसेच कार्यक्रमाद्वारे त्यांचा आत्मविश्वास व समाजातील कार्याची गोडी वाढवण्याचं काम केलं जातं सन दोन हजार पासून ते सन दोन हजार पर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे समाजसेवा करणाऱ्या शैक्षणिक आणि वैज्ञानिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या व्यापार क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या पंच्याऐंशी व्यक्तींना कच्छ पगडी देऊन सन्मानित करण्यात आलाय अशा प्रकारे गेली सतरा वर्ष विविध क्षेत्रात नैपुण्य दाखवणाऱ्या कच्छ समाजातील लोकांचा कच्छ पगडी देऊन गौरव करण्यात आलाय या वर्षी सुद्धा उपक्रम करणाऱ्या समाजातील लोकांचा देऊन सन्मान करण्यात येणार आहे हा कार्यक्रम रविवार सात जुलै रोजी रात्री साडे नऊ वाजता राम गणेश गडकरी रंगायतन ठाणे येथे आयोजित करण्यात आहे अशी माहिती कच्छ अस्मिता मंचाचे अध्यक्ष सुरेश गडा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे कच्छी पागडी कोणाशिरी हा कार्यक्रम गेली सतरा वर्ष आपण ठाणे ग गडकरी रंगाचा इथं साजरा करत असतो ह्यावेळी अठरावा वर्ष आहे आणि ह्यावेळी आपण सहा लोकांना पागडी देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत आत्तापर्यंत आपण पंच्याऐंशी लोकांना पागडी देऊन सन्मानित केलेले आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी आपले महाराष्ट्राचे व ठाण्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ठाण्याचे खासदार नरेशजी साहेब कल्याण डोंबिवली खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब तसेच आत्ताच निवडून आलेले निरंजनजी डावखरे त्याचप्रमाणे संजयजी केळकर प्रताप सरनाईक आणि रवींद्र फाटक तसेच आमचे ठाण्याचे समाजाचे अग्रगण्य दीपकभाई बेदा टिपटॉपवाले मनोजभाई शाह चे मेता चे एम सी एच्या ग्रुपचे जितेंद्र मेहता आणि वुडमॉलचे प्रेमीबाई महा गाला हे मान्यवर उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्या हस्ते ह्यावेळी आम्ही सहा लोकांना विविध क्षेत्रात जेणे नैपुण्य दाखवलं आहे मग ते क्षेत्र आहे क्रीडा क्षेत्र आहे एक आमची शैक्षणिक म्हणजे आख्या भारतात त्याला नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळाले अशा मुलीला पण आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत शाळेतील विद्यार्थ्यांनी बनवले वीस हजार सीडबॉल पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व संवर्धन करण्यासाठी शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद सावरोली बुद्रुक शाळा पुढाकार घेते विद्यार्थ्यांच्या दुसऱ्या सत्राची परीक्षा संपल्यानंतर सीडबॉल बनवण्याचा एक अनोखा उपक्रम हाती घेऊन तब्बल वीस हजार सीडबॉल तयार करण्यात आल्या विविध बिया माती शेनखतापासून तयार करण्यात आलेल्या सीडबॉल कृषी दिनानिमित्त ता शहापूर तालुक्यात गटविकास अधिकारी भाऊसाहेब रेंगडे यांच्या हस्ते मातीत विविध ठिकाणी टाकण्यात आले शाळेतील पटसंख्या चौऱ्याहत्तर असून विद्यार्थ्यांना निसर्गाविषयी प्रेम आत्मीयता जागृत करणे पर्यावरण आणि मनुष्य यांचा सहसंबंधांची जाणीव करून देण्याच्या उद्देशानं या उपक्रमाची संकल्पना या शाळेतील शिक्षिका पूनम रवींद्र उबाळे यांची असून यासाठी त्यांनी विशेष केले आहेत शाळा सुरू झाल्यावर गटागटामधून सीडबॉल जमा करण्यात आले असून सर्वाधिक सीडबॉल बनवणाऱ्या गटाला बक्षीस देऊन गौरवण्यात आलं या उपक्रमासाठी गटविकास अधिकारी भाऊसाहेब रेंगडे गट, गट शिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण विस्तार अधिकारी डॉक्टर प्राजक्त राऊत केंद्रप्रमुख मनीष जटाळ वनक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांचं मार्गदर्शन लाभलं तसंच शाळेचे मुख्याध्यापक मनोज गोंधळी सहशिक्षक अरुण शेलार विजयकुमार उदार सरपंच रोहन चौधरी उपसरपंच शुभम सामरे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बेबी सोंगाळ सर्व पालक व ग्रामस्थ यांनी सहकार्य कलि जिल्हा परिषदेच्या शाळा या मोकळ्या जागेत असतात शाळेच्या आजूबाजूला बरीच बोर चिंच जांभूळ साग यांची झाडे असतात यांच्या बिया सहज विद्यार्थ्यांना उपलब्ध होऊ शकतील आणि कमी पावसातही सहज रुजतील म्हणून या बियांची निवड करण्यात आली या उपक्रमाचा प्रमुख भाग म्हणजे माझ्याकडे उपलब्ध असलेले मनुष्य शब माझे विद्यार्थी व विद्यार्थ्यांच्या सहकार्यामुळे उपक्रम यशस्वी करण्यासाठी मदत मिळाली असं शिक्षिका पूनम रवींद्र रोबाळे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे तर पहिल्यांदा असा उपक्रम शाळेत करण्यात आल्यानं खूप उत्सुकता लागली होती बियांपासून सीडबॉल बनवणं ही एक भन्नाट कल्पना होती आपण नेहमी फळे खातो व बिया टाकून देतो आता मात्र उपक्रम सुरू झाल्यानं बिया गोळा करून ठेवतोय असं विद्यार्थी तन्मेश पंढरीनाथ लुटे यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे या होत्या आजच्या ठळक घडामोडी अशाच राजकीय सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा विजन महाराष्ट्र न्यूज ही वृत्तवाहिनी विजन महाराष्ट्र न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा धन्यवाद